नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत अगदी पारंपरिक पद्धतीने केलेली कडाकणीची रेसिपी. तर त्याच्यासाठी आपण थोडंसं पाणी गरम करून घेऊया, एक अर्धा कप.
हो, कोमट, अगदी कोमट करायचं आहे आणि
म्हणजे गरम म्हणजे अगदी कोमट करायचं आणि त्याच्यामध्ये अर्धा कप गूळ विरघळून घ्यायचा.
विरघळून घेऊया. आता अर्धा कप याच्यामध्ये पाणी घेतोय.
थोडासा गॅस बारीक करूया, गूळ घालून घेऊया आणि मग आपण गॅस बंद करूया.
हो, आणि हां, आपण हा बारीक थोडासा कट करून घेतलाय गूळ.
म्हणजे ही आपण जी आज कडाकणी करतो ती अगदी पारंपरिक पद्धतीची आहे, म्हणजे गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ अशा पद्धतीने केलेली आहे.
आता आपण हा गॅस बंद केलेला आहे आणि कोमट अगदी पाणी आहे, त्याच्यामध्ये गूळ टाकला आणि आता विरघळून घेऊया. एक दहा पंधरा मिनिटं आपण ह्याला असंच ठेवूया, तो विरघळेल आणि आपण तोपर्यंत कणिक आणि बाकी मोहन वगैरे घालून तयारी करून घेऊया.
हम्म. बाकीची तयारी करून घेऊया.
तोपर्यंत हे विरघळेल पूर्ण.
तर आता गूळ आपला विरघळतोय तोपर्यंत मग आपण बाकीची तयारी करून घेऊया.
विरघळतोय. हो हो,
तर दोन कप कणिक,
आपलं हे गव्हाचं पीठ आहे.
अर्धा कप डाळीचं पीठ,
हे फक्त आपण बारीक चाळणीने सगळं चाळून घेतलंय.
चिमूटभर मीठ घालूया, कारण गोड म्हणलं की आपण थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालतो.
हो, आणि गूळ थोडा तसा खारट असतो, त्यामुळे अगदी चिमूटभर घालायचं.
हां, आणि दोन टेबलस्पून तेलाचं मोहन घालणार आहे. तर इथं कढई गरम होतीच आहे आपलं कडलं, त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तेल घालून गरम आपण कडकडीत असं तेल त्याच्यामध्ये घालूया. दोन टेबलस्पून गरम तेल
आता सगळं आपण छानसं हलवून घेऊया.
आणि रंग येण्यासाठी एक अष्टमांश किंवा अगदी चिमूटभर म्हणूया आपण हळद घातली आपण रंगासाठी, पण ती ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर घाला, पण थोडासा रंग छान येतो म्हणून आपण ती घालतोय.
बरंच हळद घातली. हो, हे सगळं आता तेल आणि हळद मीठ आपण सगळं एकत्र छान करून घेऊ.
आणि गूळ पण आपण मगाशी विरघळून ठेवलेला, गूळ आता छान विरघळला आहे, पण आपण हा गुळाचं पाणी जे आहे ते गाळून घेऊया, कारण काही वेळेला गुळामध्ये खडे असू शकतात, तर हे पाणी आपण गाळून घेऊया.
हो, थोडंसं हं. म्हणजे मोहन वगैरे सगळं लावलं ना पिठाला असं छान सगळीकडे, हा म्हणजे असं व्यवस्थित सगळं लावून घ्यायचं.
हम्म. हे गुळाचं पाणी आपण केलेलं गाळून घेतलंय आणि आता त्याच्यातच भिजवूया आपण. हे पण आपण लागेल तसं घालूया. म्हणजे रवा मैद्याच्या मला वाटते असं अलीकडे करायला लागल्यात, पण पूर्वी ज्या करायच्या ते गव्हाच्या पिठाच्याच करायच्या, त्यामुळे कडाकण्या म्हणल्या की गव्हाच्या पिठाचंच आधी डोळ्यासमोर येतात आणि पौष्टिक आहे.
हो, पूर्वीपासून आहे ते हेच आहे. आणि पौष्टिक आहे ना हे, गूळ पण आहे, डाळीचं पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे आणि हे टिकतात पण बरं का, खूप खूप दिवस टिकतात.
हम्म. म्हणजे प्रवासाला न्यायला पण छान होते.
हो, छान आहे.
आपलं प्रमाण अगदी व्यवस्थित झालेलं आहे, तेवढं हे लागणार आहे.
हं.
तर आता हे सगळं मी छान असं मळून घेते, याचा गोळा करून घेते, एकजीव करून घेते.
एकजीव करून घेते गोळा चांगला.
हो
आणि हा पण मला असं वाटतं पुरीसारखाच पाहिजे ना आपल्याला, घट्टसर असा.
हो, पुरीसारखा हा घट्ट सर. आणि हे खूप वेळ ठेवायचंही नाही आहे, कारण गव्हाचं पीठ आहे त्यामुळं आपण लगेच करायला घेणार आहे.
हं, म्हणजे लगेच मळायच्या की लगेच करायच्या.
हो हो, काही नाही आहे.
हो, कारण ह्याच्यामध्ये रवा वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे एक अगदी पाच दहा मिनटं जसं आपण कणिक आपण एक दहा मिनटं भिजवून ठेवतो तेवढा वेळ अगदी ह्याला पुरेसा आहे.
हो, ठेवतो तसंच. हो, आणि जास्त वेळ ठेवलं तर परत ते लूज पडतं ना, म्हणून थोडा वेळ ठेवून.
हं.
आता आपला हा कणिक मळून तयार आहे.
कडकणीचे. हं.
अगदी असं पुरीची असते तसं आपण घट्टसर मळलेली आहे.
हं.
हां, आणि हो, एक दहा एक मिनटं आपण फक्त ठेवू त्याला रेस्ट करायला.
तेल तापत ठेवूया, तोपर्यंत ती दहा मिनिटात छान मुरेल नाही का. हं. आणि तेल तापले सुजाता.
हो हो, आता हे गोळे पण आपले थोडे करून झालेले आहेत, थोडे मी करून देते आणि तोपर्यंत तू लाटायला घेतलीस तरी चालेल.
हं. ओके, चालेल. म्हणजे निम्मे झालेत आणि निम्मे करायचे.
हो, निम्मे व्हायचे आहेत अजून.
ठीक आहे, तोपर्यंत मग मी लाटायला घेते.
हो हो हो. आणि हे जरी आपण एकदम करून ठेवले ना एक दहा एक आणि डायरेक्ट एक एक तळलं तरी पण चालेल.
हां हां, कारण मैद्याच्या ह्याला असं करता येत नाही आपल्याला.
हां, नाही करता येत आहे कारण ते लगेच श्रिंक होत आहेत.
बरोबर, त्यामुळे मग ह्याचे आपण एक करून ठेवले एक दहा आणि मग लगेच तळून घेतले तरी चालण्यासारखे आहे.
हो, तळून घेतले तरी चालेल. आणि मोठंही कढी कढई ठेवून एकदम चार चार टाकले तरी पण चालतात.
हं. ही पण अशी अगदी पातळ लाटायची आणि गव्हाची असल्यामुळे जेवढं तुम्ही लाटाल तेवढी ती लाटून घेतीये, फक्त पातळ आपल्याला पाहिजे.
अजिबात चिरत वगैरे नाहीये बघ.
हं. आणि याला सुद्धा आपण टोचे मारून घेऊया, म्हणजे फुगणार नाही.
अगदी. हो हो हो,
म्हणजे एरवी आपण वाट बघत असतो आणि नेमकी <laughs> नेमकी ती आता आपल्याला नको आहे तर ती फुगणार, तर त्यामुळे आपण थोडेसे ह्याला असे टोचे मारून घेऊया.
पुरी फुगायची. फुगणार.
आणि ह्या आपण इतकी पातळ अशी लाटली आहे पुरी, तर आता आपण ही तळून घेऊया.
आपल्या सारखं लक्षात पुरी पुरीच येतं ना ग, कडकणी आहे तरी पण म्हणताना आपण पुरीच म्हणतोय.
हां, कडकणी म्हणताना पुरीच येते तोंडामध्ये. आता आपण ही पुरी तळून घेऊया.
आणि हे पण मीडियम गॅसवरतीच आपण तळायचं, कारण गुळाचं असल्यामुळं काय होतं पटकन करपतं ना आणि कलर फार बदलतो म्हणजे गुळाचं असलं की.
हं.
तर थोडं मीडियम गॅसवरती आपण तळून घेऊया.
आता अशाच पद्धतीने मी लाटून घेते ह्या पुऱ्या सगळ्या.
हो हो,
म्हणजे जसे दिवाळीला सगळीकडून असे तळणीचे वास येतात, तसे नवरात्रात अष्टमी आली की लगेच कडकणीचे असे गोड वास सगळ्यांकडून बाहेरून येत असतात, असे मस्त मस्त.
कडकणीचे. हो
आणि कितीतरी वेगवेगळ्या प्रकारे करतात नाही का गं कडकण्या अशा.
हो हो, कडकण्या आणि आणि थालीपीठ असतात, कडकणी असतात.
हम्म.
कुणाकडे सप्तमीला करतात, कुणाकडे अष्टमीला करतात. हो, प्रत्येकाचे वेगवेगळे पद्धत आहे.
अष्टमीला करतात. हम्म. गुळामुळे त्याला असा लगेच रंग येतो नाही, असा खरपूस.
हो, मस्त खरपूस अगदी. आणि ही खर लागते ही खूप छान पारंपरिक डाळीचा पिठा वगैरे खमंग पण आहे ना, तर ह्या कडकणीला खूप जास्त आहे.
हम्म. खमंगपणामुळे. हम्म.
अशी ह्या रंगावर काढायची.
त्याला थोडे काढायची आणि त्याला थोडे थोडे बबल्स आले, त्यामुळे ते खुसखुशीत अगदी छान झाले.
हम्म.
आणि हे पण तेलकट अजिबात होत नाही, की अजिबात तेल पित नाही आहे.
हम्म. तेल पीत नाहीये, बरोबर.
हो, तेल पित नाही आहे.
याच पद्धतीनं आता आपण बाकीच्या पण सगळ्या कडकण्या करून घेऊया. तर अशा पद्धतीनं मस्त आपल्या अशा कडकण्या सगळ्या करून झालेल्या आहेत.
तर त्या आपल्या सगळ्या तळून झाल्या, कुरकुरीत खुसखुशीत मस्त झालेल्या, दिसतायतच किती छान टेम्पटिंग. गॅस बंद करते मी आता. आणि आपल्या ह्या मेजरमेंटमुळे मला वाटते सत्तावीस कडकणी झालेले आहेत.
आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगा की तुमच्या कशा झाल्यात.
कमी
आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.